नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या युट्यूब चॅनल हा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. महत्त्वाचा मुद्दा आता बघूया आपण की आजपासून पाच तारखेपासून दहा तारखेपर्यंत एमसीसीचा सेकंड राऊंडचे रजिस्ट्रेशन चालू झालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना इंडियामध्ये MBBS करायचं असेल डीम्ड कॉलेजमधून, तर असे विद्यार्थी सुद्धा हे रजिस्ट्रेशन मध्ये पार्टिसिपेट करू शकता. त्यासाठी डिपॉझिट म्हणून दोन लाख पाच हजार रुपये तुम्हाला डिपॉझिट भरावे लागतील. त्यामध्ये दोन लाख तुमचे रिफंड होतील आणि पाच लाख रुपये पाच हजार तुमचे रिफंड होणार नाही. ज्या विद्यार्थ्यांचं बजेट एक पंच्याहत्तर लाखाच्या आसपास जर असेल आणि इंडियामध्ये त्यांना MBBS करायचं असेल, टू हंड्रेड प्लस जरी मार्क्स असतील तरी सुद्धा आम्ही तुमचं एमबीबीएसचं स्वप्न हे पूर्ण करू शकतो. तर ज्या विद्यार्थ्यांना आमच्या थ्रू काउन्सिलिंग करून ऍडमिशन करायचं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि तुमचं जे काही आहे ऍडमिशन हे आम्ही शंभर टक्के वन हंड्रेड पर्सेंट तुमचं ऍडमिशन हे डीम कॉलेजला करून देऊ. कारण की कसं फर्स्ट राऊंडचा सुद्धा कट ऑफ हाय गेलेला आहे. सेकंड राऊंडमध्ये तुमचं ऍडमिशन जर करायचं असेल तुम्हाला दहा तारीख ही रजिस्ट्रेशनची लास्ट डेट आहे, तर तुम्हाला त्या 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 आधीच तुम्हाला आमच्याकडे येऊन काउन्सिलिंग जॉईन करून प्रोसेस जी काय आहे ते आम्ही सांगू, त्या प्रकारे तुम्हाला करावी लागेल. महत्वपूर्ण जर व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा बेनिफिट होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.